नमस्कार, मी गजानन धंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. नांदुरा तालुक्यामध्ये सुरू असलेला बायोडिझेल पेट्रोल पंप बंद करा अशी तक्रार नांदुरा तहसीलदार साहेब यांना निवेदन व तक्रार आक्रमक युवक संघटनेच्या वतीनं. कार्यालयामध्ये कार्यरत असलेले खाजगी कर्मचारी शकील पटेल यांचे अवैध बायोडिझेल माफियाशी घनिष्ठ संबंध आहे. दुसरा विषय म्हणजे बायोडिझेल पेट्रोल पंप चालकाकडून अवैध पैशाची वसुली करतात. अशा भ्रष्ट कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध कठोर पाऊल, त्यांच्या मालमत्तेची कायदेशीर सखोल चौकशी करावी अशी तक्रार आक्रमक युवक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रवि मोरे व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
या खामगाव तालुक्यामध्ये बायोडिझेलचं प्रकरण हे खूप वाढलेलं आहे आणि दोन वेळचं जेवण अ, शेतकरी, शेतमजूर आणि भारतीय नागरिक जे आहेत त्यांना मुबलक होत नाही. आणि या तहसील कार्यालयामध्ये कार्यरत असलेले शफीक पटेल हे अ, अवैध पेट्रोल पंप जे आहेत, बायोडिझेल पेट्रोल पंप, यांच्याकडून अवैध पैशाची मागणी करतात आणि त्यांच्याकडून अम- अ, अफाट संपत्ती त्यांनी गोळा केलेली आहे. त्या संपत्तीची चौकशी व्हायला पाहिजे व अवैध petrol pump, biodiesel petrol pump हे बंद व्हायला पाहिजे, हे मी माझ्या संघटनेच्या वतीने मागणी करतो. आणि जर हे माग अ, मागणी पूर्ण नाही झाली लवकरात लवकर तर मी तीव्र आंदोलन छेडेल, मी व माझ्या संघटनेच्या माध्यमातून.